मला अतिशय आनंद आहे की जन विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं काल चर्चेच्या दरम्यान या विधेयकाच्या संदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी स्वीकारली या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते या कमिटीकडे हे गेलं कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या त्यामध्ये जे काही सजेशन आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले बारा हजार वेगवेगळ्या लोकांनी सजेशन दिले होते ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचा अध्यक्ष होतं त्यांनी सादर केला त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होत आणि या बिलाच्या चर्चे दरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा मा संघटनेवर कुठलाही खाला घालणार हे बिल नाही तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा ला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे मी हेही लक्षात आणून दिलं कि चार राज्याने यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलाय आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलंय मी हे देखील दाखवून दिलं कि या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केलाय त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे मी हे देखील त्यातनं लक्षात आणून दिलं की कशा प्रकारे माओवादी संघटनांनी आपलं ऑपरेशन हे अर्बन मध्ये केलेलं आहे आणि फ्रंटल ने ते काम करतायत आणि या संदर्भात विशेषतः युपीएच्या सरकारने काँग्रेस प्रणित च्या सरकारने राज्यसभेत दिलेली माहिती ही मी वाचून दाखवली आणि च्या सरकारने या संदर्भातलं ऍफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केलं तेही मी वाचून दाखवलं त्यामुळे कुठल्याही राजकीय भावनेने प्रेरित न होता या महाराष्ट्राला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानानेच राज्य चाललं पाहिजे आणि संविधान उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावर कारवाई करता आली पाहिजे याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्यांनी काही सजेशन केले असतील पण कोणीही थेट विरोध या बिलाला केलेला नाही इतर चार राज्यांमध्ये अशा आता सहा संघटना नजरेस आलेल्या आहेत की ज्या इतर राज्यांमध्ये बंदी आहे पण महाराष्ट्रात ऑपरेट करतायत आणि एकूण चौसष्ट संघटना अशा प्रकारच्या आहेत महाराष्ट्रात ऑपरेट करतात संजय गायकवाड प्रकरणामध्ये गृहराज्यपती असं म्हणतात की आमच्याकडे तक्रार गुन्हा दाखल नाही हा अजब दावा नाही का चौकशी आणि आहे आणि सुविधेचा प्रश्न होतोय तर निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे पोलीस चौकशी करतील याची करता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे त्याच्यामध्ये कॉग्निजेबल ऑफेन्स होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्नेजेबल ऑफेन्सेस असतात काही नॉन कॉग्नेझेबल ऑफेन्सेस असतात त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल शेवटी फोर्स किती के युज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो पोलिसांना कारवाई करू दे योग्य कारवाई दूध कसं तयार होतं याचा फॉर्म्युला दाखवला एक लिटर दहा लिटर दूध तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून जर होत नाही तर यामध्ये काही त्यांचे दूध समज आहे त्या ठिकाणी प्रकारचं असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर मुद्द्याकडे लक्ष आहे आणि निश्चितपणे या दुधाच्या माध्यमातन जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे जो आरोग्य विभाग आहे अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत